या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन करण्याची संधी सन्माननीय संचालक मंडळांनी मला या ठिकाणी दिली. आजच्या या कौटुंबिक सोहळ्याच्या कार्यक्रमाला जरी दिसायला इथं आठ ते दहा दिसत असतील तर पूर्ण हॉल भरलेला होता. हे मला आवर्जून या ठिकाणी सांगावंसं वाटतं की आपलं नातं हे या कर्मचाऱ्यांनी किंवा सेवानिवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांनी हे दृढ करण्याचं काम या ठिकाणी उपस्थित राहून केलेलं आहे आणि हा सोहळा या ठिकाणी यशस्वी केलेला आहे. त्याबद्दल सर्व सभासदांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व संचालक मंडळ शंभर टक्के या ठिकाणी उपस्थिती या ठिकाणी त्यांनी नोंदवली, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे सुद्धा या ठिकाणी मी मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आणि प्रत्येक कर्मचारी या ठिकाणी उपस्थित राहिला, आपले काही मनोगत व्यक्त केले, ते नांदेकर साहेब असतील किंवा इतर जे काही कर्मचारी असतील त्या सर्व कर्मचाऱ्यांचा सुद्धा मी आभार मानतो. आणि शाखेचे जे व्यवस्थापक आहेत, सीईओ आहेत, त्यांनी सुद्धा हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रचंड मेहनत घेतली. हा कार्यक्रम या ठिकाणी यशस्वी झाला. त्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचे सुद्धा मी या ठिकाणी मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आजच्या या कार्यक्रमाचं सुंदर असं सूत्रसंचालन आदरणीय मॅडमनी या ठिकाणी केलं, त्याबद्दल नातू मॅडमचे सुद्धा मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमाची प्रत्येक छबी त्यांनी टिपण्याचं काम केलं, ते आदरणीय छायाचित्रकार यांचे सुद्धा मी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. कार्यक्रम त्या ज्यांनी ज्यांनी काम केलं, सहकार्य केलं, त्या सर्वांचं मी संचालक म्हणून या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त.
सगळ्यात शेवटपर्यंत राहिलं.